कुरुंदवाड शिवतीर्थ सुशोभीकरण पुन्हा रखडले, नगरपरिषद प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. 4 कोटी रुपयांच्या निधीमधून कुरुंदवाड येथील शिवतीर्थ सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. हे काम अनेक वेळा अडखत रडखत सुरू आहे. सुरुवातीला अनेक वेळा जनरेटर या कामासाठी उभा राहिल्यानंतरच काम सुरू झालं होतं. मात्र आता अनेक दिवसापासून पुन्हा सुशोभीकरणाचं काम रखडलं आहे. या कामासाठी प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी या जबाबदार असल्याचं शिवप्रेमींमधून बोललं जात आहे. तात्काळ हे काम सुरू करावं, अन्यथा नगर परिषदेसमोर आंदोलन करू, असा इशाराही शिवप्रेमींमधून देण्यात येत आहे. 4 कोटी रुपयांच्या निधीमधून शिवतीर्थ पुतळा परिसर सुशोभीकरण करण्यात येणार आहे. निधी प्राप्त झाल्यानंतरही अनेक दिवस या कामाला सुरुवात झाली नव्हती. येथील छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समितीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक धोरण अवलंबल्यानंतर या परिसराचे काम सुरू करण्यात आलं. काही कामात अडथळे झाले, त्यालाही जिल्हा प्रशासनाकडून परवानगी मिळाली. मात्र सुशोभीकरणाचं काम अत्यंत संथगतीनं सुरू आहे. सध्या तर सुशोभीकरणाचं काम पूर्णपणे बंद अवस्थेत आहे. यामुळे येथील शिवप्रेमींमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. काम तात्काळ सुरू व्हावं, अन्यथा आंदोलनाशिवाय पर्याय नसल्याचंही शिवप्रेमींमधून बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.